किरकोळ कारणावरून वाद झाल्यानंतर फायरिंग करून एकाला जखमी केल्याप्रकरणी जामखेड पोलिसांनी सहा आरोपींना अटक केली आहे. फिर्यादी आणि त्याच्या मित्राला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून तीन गोळ्या झाडण्यात आल्या. त्यापैकी एक गोळी फिर्यादीच्या मित्राच्या पायाला लागली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने प्रवरासंगम येथे सापळा रचून प्रभू भालेकर आणि त्याच्या पाच साथीदारांना अटक केली. आरोपींकडून दोन चारचाकी वाहने, परवानाधारक पिस्तूल आणि गोळ्या जप्त करण्यात आल्या आहेत. पुढील तपास जामखेड पोलीस करत आहेत.
काल रात्री साधारण दहा वाजताच्या दरम्यान जामखेडमध्ये नगर रस्त्यावरती चार पाच लोक उभे होते. त्या ठिकाणी दोन गाड्या आल्या आणि त्याच्यातून तीन जण खाली उतरले आणि त्यांनी त्या ठिकाणीच लघुशंका करायला लागले. त्या ठिकाणी महिला पण समोर होत्या म्हणून जे उभे लोक होते त्यांनी त्यांना हटकलं. हटकल्यानंतर त्या गाडीतल्या तीन लोकांनी त्यापैकी एका माणसानं गाडीतून वेपन काढलं आणि फायर केला. त्यामध्ये एक व्यक्ती जी आहे ती जखमी झालेली आहे आणि त्यांना नगर या ठिकाणी उपचार सुरू आहे. हे जे आरोपी आहेत यांना सहा आरोपींना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडचे जे वेपन वापरलेलं होतं गुन्ह्यामध्ये ते पण आम्ही जे आहे ते जप्त केलेलं आहे. त्याचबरोबर दुसरी एक घटना रात्रीच घडलेली होती. साडेबाराच्या दरम्यान आपल्या इंडो आयरिश हॉस्पिटलच्या समोर एक फायरिंगची घटना झालेली होती. त्यामध्ये एक एक तू या व्यक्तीबरोबर का राहतो अशा पद्धतीचे एक त्यांना विचारणा केली आणि वाद घातला आणि त्यामध्ये पण म्हणजे गोळीबार झालेला होता. सुदैवानं कुणी जखमी झालं नाही. त्या प्रकरणामध्ये पण जे पाच आरोपी आहेत त्यापैकी तीन आरोपींना जे आहे तोफखाना पोलिसांनी अटक केलेली आहे आणि तोफखानामध्ये एक अटेम्प्ट टू मर्डरचा जो आहे तो गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.